नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने सायंटिफिक माहिती या व्हिडिओद्वारा मी देण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला जर सायंटिफिक माहिती असेल तरच तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे 2 किंवा 3 व्हिडिओ तुम्हाला नेहमी मिळत राहतील. <clears throat> मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या इंद्रियाची साईज थोडी लहान आहे आणि प्रत्येकाला असं वाटतं की याच्यामध्ये आपली काही ग्रोथ झाली पाहिजे, त्यासाठी काही डॉक्टरांनी मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि त्याच विषयाला धरून आज मी तुमच्याशी थोडक्यात माहिती देत आहे की मित्रांनो, इंद्रियाची जे साईज असते ते आपल्या अनुवंशिकतेवर पण अवलंबून असते. जसं की आपल्याला रंग, आपले केस, आपली बॉडी, आपली पर्सनॅलिटी, आपला चेहरा हे सगळं आपल्याला आपल्या आईवडिलाकडून मिळतं. त्याचप्रमाणे इंद्रियाची जे ग्रोथ आहे, ती इंद्रियाची जी साईज आहे ती पण आपल्याला आपल्या वडिलाकडून मिळत असते. त्याला मी हेरिडिटरी किंवा अनुवंशिक असं म्हणतो. सगळ्यात महत्त्वाचा हा पॉईंट तुम्ही लक्षात घ्या. दुसरा पॉईंट, जर तुम्ही ग्रोईंग एजमध्ये असाल आणि त्या ग्रोईंग एजमध्ये तुमच्या शरीरामध्ये हायपोगोनॅडिझम सारख्या आजारामुळं जर तुम्हाला टेस्टोस्टेरॉन नावाचे जे द्रव असतात ते जर कमी मिळाले असतील तरी तुमच्या लिंगाची जवानीमध्येच ग्रोथ हॅम्पर होऊ शकते. म्हणून मी कितीतरी पॅरेंट्सला सांगतो की जर तुम्हाला तुमच्या मुलांची जर ग्रोथ तुमच्या लिंगाची चांगली वाटत नसेल किंवा लहान वाटत असेल तर त्याला तुम्ही माझ्याकडे 12व्या वर्षीच आणा, जेणेकरून मी तुम्हाला हेल्प करू शकतो, कारण तेव्हा आपण टेस्टोस्टेरॉन हार्मोनल थेरपी देऊ शकतो. त्याचप्रमाणे तिसरं जे कारण असतं की वाढत्या वयामध्ये आपल्या शरीरामध्ये जे पेनाईल ग्रोथ हार्मोन्स असतात किंवा पेनाईल ग्रोथ व्हिटॅमिन्स असतात, त्या व्हिटॅमिन जसं D3 आहे, व्हिटॅमिन E आहे, नायट्रिक ऑक्साईड आहे, याचं जर प्रमाण काही आपल्या जेवणाच्या अभावामुळे किंवा जर संतुलित आहार न घेतल्यामुळं जर कमी झालेलं असेल तरी आपल्या लिंगाची ग्रोथ कमी होताना दिसून येते. आणि शेवटचं चौथं कारण आहे जे मानसिक असतं की आपल्या मित्रांनी सांगितलं की तुझं इंद्रिय लहान आहे किंवा आपण मित्राचं इंद्रिय बघितलं तेव्हा आपल्याला कुठेतरी असं लहान वाटतं. आणि पोर्नोग्राफीमध्ये जे मॉडेल असतात त्या मॉडेल लोकांचं इंद्रिय बघून जर आपल्याला आपलं इंद्रिय लहान वाटत असेल तर हे केव्हा तरी मानसिक पण होऊ शकतं. माझ्याकडं भरपूर रुग्ण असे असतात की त्यांचं इंद्रियाची साईज खूप मोठी असते, चांगली असते, नॉर्मल असते, पण तरी ते मला म्हणतात नाही डॉक्टर साहेब माझी इंद्रियाची साईज खूप छोटी आहे आणि मला अजून वाढवायची आहे. याला आम्ही मानसिक पण कारण सांगू शकतो. तर या 4-5 कारणामुळं कुठं न कुठं आपल्या इंद्रियाची साईज कमी होताना दिसून येते आणि त्याच्यावर उपचार जर करण्यासाठी जर तुम्ही माझ्या क्लिनिकला आलात तर माझ्याकडं सायकोलॉजिकल अँड फिजिओलॉजिकल दोन्ही कारणासाठी सगळे ट्रीटमेंट उपलब्ध तुमच्यासाठी मी करून दिलेले आहे. जसं की व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस आहे, काही माझ्याकडं आयुर्वेदिक ऑइल आहेत, काही नायट्रिक ऑक्साईड वाढवण्यासाठी एल-आर्जिनिनचे माझ्याकडे सॅचेज आहेत, किंवा पी शॉट थेरपी आहे, पी लॉंग थेरपी आहे, शॉकवेव्ह थेरपी आहे. या सर्व थेरपीचा वापर करून आपण चांगल्यात चांगल्या इंद्रियाची वाढ करून देऊ शकतो आणि त्याचे काही दुष्परिणाम होत नाहीत. पण मित्रांनो, जर तुम्हाला कोणी पण जर या इंद्रिय वाढीसाठी जर व्ही प्लास्टी ज्याला म्हणतो आम्ही, व्ही प्लास्टीसारखी सर्जरी किंवा पेनाईल इम्प्लांटसारखी सर्जरी जर तुम्हाला ॲडवाईस करत असतील, ते कुठेतरी चुकीचं असतं. त्याच्या भानगडीत न पडता असं जर तुम्हाला कोणी सल्ला दिला असेल तर तुम्ही माझ्या क्लिनिकला या, फ्री अँड फ्रँकली चर्चा करा, डिस्कशन करा. मी तुम्हाला त्याच्यातलं प्रॉपर सोल्युशन तुम्हाला देण्याचा नेहमीच प्रयत्न करतो आणि करत राहील. मित्रांनो, वयाच्या 64व्या वर्षी मी तुम्हाला एकच नेहमी विनंती करीत आहे, ती 40 वर्षापासून करतो आहे की चांगलं लैंगिक आयुष्य चांगलं जाण्यासाठी तुम्हाला चांगलं तज्ज्ञ डॉक्टरांची गरज असते, त्यांच्या मार्गदर्शनाची गरज असते, त्यांच्या प्रामाणिकपणाची गरज असते, हे तुम्ही विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर खरोखर समाजामध्ये लैंगिक नॉलेज वाढण्यासाठी किंवा सेक्स एज्युकेशन वाढण्यासाठी जे मी प्रयत्न करतो आहे त्या प्रयत्नाला तुमची साथ मला हवी आहे, म्हणून तुम्ही हे व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.